असुरक्षित आणि बेकायदेशीर प्रवासी वाहतूक करणाऱ्या मुदतबाह्य काळ्या पिवळ्या जीपवर स्क्रॅपची कारवाई करा, रिक्षा संघटनांची आरटीओकडे मागणी. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर काळ्या पिवळ्या जीप उभ्या असतात. कल्याण रेल्वे स्टेशन ते मुरबाडपर्यंत या जीपमधून प्रवासी वाहतूक करत असतात. मात्र यामधील बहुतेक जीप या मुदतबाह्य झाल्या असून प्रवाशांच्या जीविताला धोका असल्याचा आरोप रिक्षा संघटनांनी केलाय. वारंवार तक्रारी करूनही कल्याण आरटीओ कडून या जीवघेण्या वाहतुकीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप रिक्षा संघटनांनी केलाय. आरटीओ एखाद्या अपघाताची वाट पाहतंय का, असा सवाल रिक्षा संघटनांनी केला आहे.
गामाचा असा कॉन्सेप्ट आहे की वीस वर्ष झालेल्या जुन्या ज्या टॅक्सीज आहेत त्या स्क्रॅप झाल्या पाहिजेत, पण त्या अजूनपर्यंत स्क्रॅप होत नाही आहेत. ह्याचं वारंवार आम्ही आर टी ओला पत्रव्यवहार करतो आहे, पण पण जवळपास पाच ते सहा महिन्यापासून करतो आहे, पण त्याच्यामध्ये आर टी ओ हे पूर्ण ढिम्म आणि उत्तर आपण बोलतो ना की त्यांच्याकडे उत्तरच नाही आहे की या बाबतीत काय करायचं. तर आम्ही त्यांना सांगितलं आहे की जर ह्याच्यावरती तुम्ही लवकरात लवकर कारवाई नाही केली तर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आम्हाला आंदोलन छेडावं लागेल आणि ज्या वीस वर्षाच्या वरती टॅक्सीज आहेत, गामाज आहेत, त्यांच्यावर स्क्रॅपची ही कारवाई झालीच पाहिजे. वीस वर्षाच्या खालती असेल आम्हाला काही त्याच्यामध्ये बोलण्यासारखं नाही आहे, कारण की ते अधिकृत असणार आहेत. पण ह्या इल्लिगल ज्या गामाज आहेत त्या बंद झाल्याच पाहिजेत. जर नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आर टी ओच्या अगेन्स्ट आम्हाला एक तीव्र आंदोलन बाकीच्या युनियन्सबरोबर छेडावं लागेल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.